चोपडा शहरामध्ये येणाऱ्या सर्वच रस्त्यांवरती खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे या खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर मनस्ताप सहन करावा लागत आहे पावसाळ्याचे दिवस असल्याने त्या खड्ड्यामध्ये पाणी साचल्याने वाहनधारक त्या खड्ड्यातून जात असताना वाहनाच्या चाकामुळे खड्ड्यातील पाणी पायी चालणाऱ्यांच्या अंगावर उडत असल्याने वाहनधारक व वा पायी चालणाऱ्यांमध्ये वाद निर्माण होतात चोपडा शहरातील असाही एक रस्ता नाही की रस्त्यावर खड्डा नाही रस्त्यात पडलेल्या खड्ड्यामुळे वाहनधारक शारीरिक वा व्याधी निर्माण होत असतात शहरातील खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असल्याने प्रशासनावर नाराजी व्यक्त होत आहे चोपड्या शहरातल्या सर्वच रस्त्यांची परिस्थिती खूप दयनीय आहे आणि चोपड्याच्या नगरपालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याच्याकडे मागील पाच ते दहा वर्षापासून अत्यंत पद्धतशीरपणे दुर्लक्ष करत आहात आणि शाळेच्या मुलांना आणि महिलांना याचा जो सामना करावा लागतोय तो अत्यंत कठीण आहे आज हीच परिस्थिती आज पालण्या परिसरात सुद्धा आहे आणि मुख्य रस्त्यांना सुद्धा आहे आणि अशीच परिस्थिती यापुढे जर नाही बघितलं तर मोठे तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही आहे आणि जनता याच्या हिशोब येणाऱ्या निवडणुकीमध्ये विचारणारच आणि झोपड्याला प्रशासनाला जागे करण्याची वेळ आहे आपल्या सारखे जे पत्रकार बंधू आहेत यांनी ही जनजागृती हाती घेतलेली आहे आपले धन्यवाद चोपडा शहरात या ठिकाणी जे प्रशासन काम करते ते निष्काळजी आहे फक्त त्यांना टोल म्हणजे टॅक्स वसुली करण्यासंदर्भात त्यांना फक्त त्याच्या इंटरेस्ट आहे बाकीच्या लोकांच्या संदर्भात काही देणं घेणं आहे आणि दुसरी गोष्ट सांगण्याचं विशेष म्हणजे या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर ठेकेदारांना त्यांनी घरी टाकण्याचं दिलंय पण ते ट्रॅक्टर उपसून चालले आहेत पण व्यवस्थित पसरवत नाहीये प्रत्येक कॉलनीत उलट नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी नगरपालिकेत न बसता थोडस गावात फिरायला पाहिजे मध्ये फिरायला पाहिजे परिस्थिती काय आहे ती जाणून घ्यायला पाहिजे आणि नगरपालिकेचे जे सीओ साहेब आहे यांनी एक समजून घ्यायला पाहिजे की तुम्ही पब्लिक सर्वंट आहे पब्लिक सर्वंट आहे या ठिकाणी पब्लिक आहे तुम्ही या ठिकाणी नागरिकांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तुम्ही वेळोवेळी प्रशासन वेळोवेळी डिसेंबर मध्ये सांगत राहतं की तुम्हाला टॅक्स लागेल टॅक्स ला दोन टक्के लागेल तीन टक्के लागेल यांनी वसुली केलेली आहे म्हणजे प्रशासन काहीच काम करत नाही इथं प्रतिक्रिया काय असणार आहे मागील चार पाच वर्षांपासून चोपडे शहरात प्रत्येक भागात रस्त्यांची अशीच परिस्थिती कुठे कोणीही लक्ष देत नाही वर्षांना दोन वेळा फक्त तात्पुरती डाकुली केली जाते जनता सटेंच्या वेळेस आणि एक पावसाळा सुरू होतो त्यावेळेस मात्र ती तात्पुरती असते पहिल्या पावसातच होऊन जाते ती डाकुली अशीच परिस्थिती चोपड्याची कोणी बोलायला बोला तयार ना नाही कोणी बघायला तयार नाही या खट्यांमुळे नागरिकांना शारीरिक ना। त्रास होत खूपच त्रास होतो शारीरिक त्रास ज्यांना मानेचा त्रास आहे पाठीचा त्रास आहे त्यांना अजून तो त्रास वाढून जातो आणि ज्यांना नसेल त्यांना तो सुरू होऊन जातो या खड्ड्यांवर असा विषय आहे झालेले आहे जे कशाचे तेच कळत नाही कारण चालू बांधकाम झालेले रस्त्यांचे सलाखा बाहेर निघून जाणार आहेत कोणत्या प्रकारे काम करण्यात आलेलं आहे आणि कसं करण्यात आलेलं आहे ते दिसत आहे आपल्याला काय अपेक्षा काही नाही पालिकेने मूलभूत सुद्धा लक्ष द्यावं पण जनतेची काय अपेक्षा असते रस्ते चांगले असावे बस एवढीच टोपड्या शहराला जोडणारे रस्ते असतील किंवा टोपड्या शहरातील रस्ते असतील हे अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहे या रस्त्यांना गेल्या सात आठ वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं डांबरीकरण करण्यात आलंय आणि जी कॉन्क्रिटीकरणाची रस्ते करण्यात आलेली होती ते सगळे रस्ते निकृष्ट कामांमुळे पूर्णच्या पूर्ण खाटे पडून आणि उचलून गेलेली आहेत त्याच्यामुळे वाहनधारकांना खूप मोठ्या प्रमाणावरती त्रास सहन करावा लागतोय त्याच्यामध्ये नगरपालिकेने आधी आधी अधिक मास असताना उल्हास निर्माण केलाय ऐन पावसाळ्याच्या काळात ज्या काळामध्ये नागरिकांना त्यांनी चांगल्या रस्त्यांची सुविधा दिली पाहिजे त्या काळामध्ये त्यांनी बुयारी गटारींचं काम चालू करून सर संपूर्ण कॉलनी एरिया असेल किंवा ज्या उत्तर भागातल्या ज्या काही कॉलन्या आहेत शहराच्या त्या सगळ्या का कॉलन्या पडून टाकलेल्या आहेत सगळे रस्ते आधीच कॉन्क्रीटचे म्हणा किंवा मातीचे रस्ते होते ते सगळे फोडून त्या रस्त्यांमध्ये परत माती निर्माण करून त्या ठिकाणी सगळे ट्राफिके ट्राफिकचे बारा वाजवलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारे ना नगरपालिका त्याच्याकडे लक्ष देते ना त्या कामाच्या ठेकेदार त्या अडचणींकडे बघतोय ना त्या ठिकाणी नागरिकांची फार मोठी अवहेलना होते नागरिकांची कुचंब ना होते नागरिकांकडे प्रसंगी असलेल्या दुःखद आणि सुखद प्रसंगांना या खराब रस्त्यांच्या ऐवजी खूप मोठ्या प्रमाणावरती त्रास सहन करावा लागतोय आणि कुठेतरी त्यांना आपलं कार्यक्रम शिफ्ट करावा लागतो इतकी दयनीय अवस्था चोपड्या शहराची करून ठेवलेली लोकनायक न्यूज